पहा, आज मुलांना एक छान लक्षवेधी खेळ घेणार आहे आणि या खेळामध्ये तुम्ही काय करणार आहात? नीट कान देऊन ऐकायचंय अगोदर, बरोबर आहे श्रीनिधी? ऐकलं तरच आपलं बरोबर येतं की नाही? आणि नाही जर ऐकलं तर? आरवी, नाही ऐकलं तर काय होतं? चुकतं. मग चुकायचंय का बरोबर यायचंय? बरोबर. आता मी काय करणार आहे, क्लॅप म्हटलं की तुम्ही काय करणार आहे? टाळी वाजवणार आहे, हो की नाही अभि? आणि टॅप म्हटलं की पाय मारणार आहेत, हं? पण कान देऊन. आता मी कशी म्हणणार आहे त्यावर तुमच्या ॲक्शन आल्या पाहिजेत. क्लॅप म्हटलं की टाळी आणि श्रीनिधीने आरवी, हां, क्लॅप म्हटलं की काय करणार? टाळी. आणि टॅप म्हटलं की पाय मारायचा, बरोबर आहे. आता बघूयात बरं किती जण छान करतायत आणि अचूक करतायत. Clap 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 clap, tap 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 tap, clap clap clap, tap tap tap, clap tap clap tap clap tap. वा वा, बघा आरवी बरोबर येते, मानवीचं लक्ष नाही. Clap tap clap tap. Shrinidhi बेटा, क्लॅप टॅप टॅप. छान. Clap clap tap tap clap clap tap clap tap clap tap tap clap clap tap tap <laughs> tap tap म्हणले मी. हा, टॅप. पाय जोरात वाजला पाहिजे. Tap clap clap tap clap tap. छान. आता मला सांगा, हा क्लॅप टॅपचा खेळ खेळलो, याच्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं रे? काय वाटलं सांगा, सांगा बरं आरवी, काय शिकायला, कसं वाटलं खेळल्यावर? छान वाटलं. बर, अजून काय शिकायला मिळालं? पण पुढे या माझ्याकडं, काय शिकायला मिळालं सांगा. हा सांगा ना, तुम्हाला जे वाटलं ते सांगा. काय शिकलात आभी? सांग बरं, काय शिकलात? क्लॅप म्हणलात, क्लॅप म्हणलात की नाही तुम्ही? क्लॅप म्हटलं की काय वाजवली? टाळी. आणि टॅप म्हटलं की काय केलं? काय केलं?
पाय वाजवला. मागे सरका, मागे. हा, आणि मग म्हणजे तुम्हाला इंग्रजी दोन शब्द जे आहेत कोणते? क्लॅप आणि टॅप, म्हणजे त्याची कृती कळाली. क्लॅप म्हटलं की काय करायचं? टाळी वाजवायची. आणि टॅप म्हटलं की पाय वाजवायचा कळाला. म्हणजे आवडला खेळ? आपण खेळ तर खेळलो, पण त्याबरोबर कृती केली, म्हणजे इंग्रजी शब्दाचा अर्थ आपल्याला कृतीमधून कळाला. कळाला? छान. आता तुमच्यासाठी मी टक्कटाळी शिकवलेली आहे. मागे सरका बरं. छान. One two three start. शाबाश. छान. आणि इंग्रजी विषयाची कृती संपली की काय म्हणायचं बरं? Thank you. Very good, very good. Aaru, Srinidhi.